अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील पारनेर तालुक्यातील उत्तर भागात मतदारांनी उत्स्फूर्तपणे मतदानाचा हक्क बजावला असून टाकळी, ढोकेश्वर, वासुंदे, खडकवाडी, पळशी, वनकुटे, ढवळपुरी, भाळवणी, धोत्रे, गोरेगाव या गावांमध्ये सरासरी पासष्ट ते सत्तर टक्के मतदान झाले आहेत. सकाळपासून सायंकाळपर्यंत मतदान बूथवर लांबच लांब रांगा लागल्या, तर सायंकाळी जवळपास सातपर्यंत मतदान प्रक्रिया चालू होती. यावेळी आजपर्यंत इतिहास पाहता पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. टाकळी, ढोकेश्वर व कर्जुले या किरकोळ बाचाबाची वगळता इतरत्र शांततेत मतदान पार पडले. टाकळी ढोकेश्वर या ठिकाणी दिव्यांग मतदारांसाठी स्वतंत्र यंत्रणा ठेवण्यात आली होती. रॅम्प, व्हीलचेअर, पाण्याची सुविधा, जाण्या येण्यासाठी वाहनाची स्वतंत्र सुविधा, फॅन, टॉयलेट, बाथरूमची सुविधा समाज कल्याण अधिकारी राधा किसन देवढे व देविदास कोकाटे, सहाय्यक नोडल अधिकारी राहुल झावरे यांच्यामार्फत ग्रामसेवक व कर्मचाऱ्यांनी केली.
रोल बोला. नमस्कार. आज तेरा मे लोकसभेच्या मतदानाची आजची तारीख. अनेक लोक, मी तालुक्यामध्ये बऱ्याच बूथवर फिरून आलो. पुणे, मुंबई या ठिकाणाहून सगळे लोक आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी येत आहेत. खरं तर मतदान करणं हे प्रत्येकाचं राष्ट्रीय कर्तव्य आहे आणि हे कर्तव्य बजावताना मला आबालवृद्धांसहित महिलांचंही प्रमाण मोठ्या प्रमाणावर आहे. माझ्या गावापुरतं बोलायचं ठरलं तर अगदी सगळे एकोप्याने या ठिकाणी सगळेजण मतदान करतायत आणि कुठलाही दबाव कोणावर नसताना मन मोकळ्या पद्धतीने सगळेजण आपापलं मत व्यक्त करतात. आजचं मत हे प्रत्येकाचं मत हे देशाच्या भावी जडणघडणीतला एक महत्त्वाचा वाटा आपण सगळेजण उचलतोय आणि म्हणून माझं सगळ्यांना अजूनही आव्हान आहे की जास्तीत जास्त मतदान करावं. मतदान करण्याचं कारण इतकंच आहे की आपण बऱ्याच गोष्टींवर सातत्यानं आगपाखड करत असतो की आमच्याकडे ह्या योजना नाहीत, आमच्याकडे त्या योजना नाहीत, परंतु आपण जर कदाचित मतदानालाच मुकलो तर उद्या तुम्ही कुठल्याही योजनेविषयी किंवा कुठल्याही गोष्टीविषयी तुम्हाला मत मांडण्याचा अधिकार त्या ठिकाणी राहणार नाही. आजच देताना असा माणूस सगळ्यांनी निवडून द्यावा का जो भविष्य काळामध्ये आपल्या गावातली, आपल्या परिसरातला सुरक्षेचा व्यवस्था करेल, आपल्या गावामध्ये, आपल्या परिसरामध्ये, आपल्या राज्यामध्ये विकास आणेल, अशा माणसाच्या मागं सगळ्यांनी उभं राहावं एवढंच आवाहन मी करतो. आणि अत्यंत शांततेच्या मार्गाने मतदान प्रक्रिया ही चालू आहे. प्रशासनाचं देखील मोठं सहकार्य निश्चितपणे याच्यामध्ये आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. प्रत्येक माझ्या तरुणाने कुठेही असू द्या त्यांनी येऊन आपलं मतदानाचा हक्क बजवावा अशी एक नम्र विनंती मी सगळ्यांना करतो. नमस्कार.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.